नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरती, सरळ सेवा, बँकिंग, TCS, IBPS, MPSC, UPSC तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार आहे PDF स्वरूपात, अगदी मोफत आणि क्विज स्वरूपात सुद्धा. त्यासाठी तुम्हाला आपलं Telegram Channel join करायचं आहे, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. आणि जर तुम्ही अद्यापपर्यंत आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला चालू घडामोडीचे क्वेश्चन या ठिकाणी भेटत राहतील. तर आज दिनांक 12 सप्टेंबर 2025, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बघा, आजचा आपला पहिला प्रश्न, भारताचे 15वे उपराष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर ऑप्शन बी CP Radhakrishnan असं या प्रश्नाचं उत्तर आहे. CP Radhakrishnan कोण आहेत हे बघूया. तर त्यांचा प्रवास राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजे RSS ते भारताचे 15वे उपराष्ट्रपती असा त्यांचा राजकीय प्रवास राहिलेला आहे. त्यांचा जन्म 20 ऑक्टोबर 1957 मध्ये तिरुपूर, तामिळनाडू राज्यामध्ये झाला. त्यांचं शिक्षण BBA एवढं झालेलं आहे. तर ते क्रीडाप्रेमी आहे, टेबल टेनिस चॅम्पियन आहे, धावपटू आहेत, क्रिकेट व व्हॉलीबॉलचे खेळाडू आहेत. 16व्या वर्षी RSS म्हणजेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये स्वयंसेवक म्हणून त्यांनी प्रवेश केला. 1998 आणि 99 कोयंबतूर मतदारसंघातून दोनदा ते खासदार झाले. 98 आणि 99, तुम्ही या ठिकाणी कन्फ्युज होऊ शकता की दर 5 वर्षांनी निवडणुका येतात, मग हे 98 ला आणि 99 ला कसे? तर यावेळेस मध्यावधी निवडणुका झाल्या होत्या. वाजपेयींचे सरकार यावेळेस या कालावधीमध्ये दोन वेळेला पडलेलं होतं. ठीक आहे. आणि यांना कोयंबतूरचे वाजपेयी म्हणून यांची ख्याती होती. ठीक आहे. फेब्रुवारी 2023 मध्ये झारखंडचे राज्यपाल झाले. जुलै 2024 मध्ये महाराष्ट्राचे राज्यपाल झाले आणि हे अध्यक्ष आहेत किंवा होते स्टँडिंग कमिटी ऑन टेक्सटाईल. 2003 मध्ये युनायटेड नेशनच्या जनरल असेंब्लीमध्ये त्यांनी भारताचं प्रतिनिधित्व केलं. एकाच वेळेला ते तेलंगण राज्याचे राज्यपाल आणि पुदुचेरीचे उपराज्यपाल होते. 2016 ते 2020 पर्यंत ते नारळ बोर्डाचे अध्यक्ष सुद्धा होते. 2020-21 मध्ये केरळमध्ये भाजपचे प्रभारी म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे.
दुसरा प्रश्न, हा प्रश्न खर तर खूप महत्वाचा आहे. बघा प्रश्न बघूया. स्वच्छ वायू सर्वेक्षण 2025 मध्ये 3 ते 10 लाख लोकसंख्या गटात भारतात पहिल्या क्रमांकावर कोणते शहर आहे? आणि याचं उत्तर आहे ऑप्शन सी अमरावती. अमरावती हे शहर भारतात पहिल्या क्रमांकावर आहे स्वच्छ वायू सर्वेक्षणामध्ये. त्यामुळं हा प्रश्न आपल्यासाठी, महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्रात होणाऱ्या स्पर्धा परीक्षांसाठी खूप महत्वाचा आहे, विचारला जाऊ शकतो. आणि सोबतच महाराष्ट्रातले इतर बरेचसे शहर खूप वरच्या क्रमांकावर आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की भारताचा प्रदूषणात जसा नंबर लागतो तसं आज ही पॉझिटिव्ह बातमी आहे, तर आपण बघूया. बघा, स्वच्छ वायू सर्वेक्षण 2025 अमरावतीची देशात अव्वल कामगिरी है ना. आपण आत्ताच बघितलं 3 ते 10 लाख लोकसंख्येच्या गटामध्ये अमरावतीला 200 पैकी 200 गुण मिळाले. 75 लाख रुपये स्वरूप असलेला पुरस्कार सुद्धा मिळाला. ठीक आहे. आणि मी जसं म्हटलं तसं महाराष्ट्रातले आणखी 19 शहर यामध्ये आहेत, त्यांना चांगल्या वरचा क्रमांक मिळालेला आहे. आणि आणखी काही टॉपचे जे टॉप 5 शहर आहेत ते आपण बघूया. बघा, अर्थातच अमरावतीला पहिला क्रमांक, नवी मुंबई हे देशात 8व्या क्रमांकावर आहे, चंद्रपूर देशात 15व्या क्रमांकावर आहे, लातूर बघा, लातूर वनक्षेत्रात सगळ्यात कमी वनक्षेत्र असलेला महाराष्ट्रातील जिल्हा आहे, तरी सुद्धा ते हवेच्या बाबतीत, वायूच्या बाबतीत एकदम क्लिअर आहे. तर लातूर आहे 17व्या क्रमांकावर, सोलापूर आहे 19व्या क्रमांकावर आणि कोल्हापूर आहे 23व्या क्रमांकावर. त्याच्यामुळे हा मुद्दा एकदम लक्षात ठेवा, कारण हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. चला पुढे बघा, प्रश्न क्रमांक 3, अनुसूचित जातींचे उपवर्गीकरण करणारे पहिले भारतीय राज्य कोणते आहे? आणि याचं उत्तर आहे ऑप्शन डी तेलंगणा. प्रश्न चौथा, तेलंगणामधील अनुसूचित जातींच्या उपवर्गीकरणासाठी समितीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? शमीम अख्तर, ऑप्शन बी. प्रश्न पाचवा, झापड 2025 हा लष्करी सराव कोणत्या देशात आयोजित झाला होता? Option C Russia. प्रश्न क्रमांक 6, छत्तीसगड सरकारने कोणत्या संस्थेच्या मदतीने जेलमध्ये योग उपक्रम सुरू केला? Option C art of living.
प्रश्न क्रमांक 7, आंतरराष्ट्रीय अंतराळ परिषद 2025 कुठे पार पडली? बेंगळुरू, ऑप्शन बी. प्रश्न क्रमांक 8, आंतरराष्ट्रीय अंतराळ परिषदेची थीम किंवा 2025 आंतरराष्ट्रीय अंतराळ परिषद 2025 ची थीम किंवा विषय काय होता? तर जागतिक प्रगतीसाठी जागेचा वापर, ऑप्शन बी. प्रश्न क्रमांक 9, मध्य आशियाई फुटबॉल असोसिएशन म्हणजे CAFA कॅफा नेशन्स कप 2025 मध्ये भारताने कोणत्या देशाला हरवून कांस्य पदक मिळवले? Option C, Oman. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10, इंजिनियर्स इंडिया लिमिटेड म्हणजेच इलने भारतातील पहिला बांबू आधारित बायो रिफायनरी प्रकल्प कोणत्या राज्यात पूर्ण केला? Option B, Assam. प्रश्न क्रमांक 11, Mother Mary Comes to Me या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर या पुस्तकाचे लेखक आहे अरुंधती रॉय. बघा, महत्वाचे टॉप 10 पुस्तक आपण बघूया जे परीक्षेच्या दृष्टीने आपल्यासाठी खूप महत्वाचे, लेखक पण खूप महत्वाचे आणि मोठमोठे लेखक या ठिकाणी आहेत. तर बघूया पहिला पुस्तक अमिताभ कांत यांचं पुस्तकाचं नाव आहे How India Scaled Meet G20, the Inside Story of the G20 Presidency. ठीक आहे, खूप मोठं नाव आहे. द्रौपदी मुर्मू आपल्या ज्या भारताच्या राष्ट्रपती आहे सध्याच्या, त्यांचं एक पुस्तक आहे विंग्स टू our hopes. ठीक आहे, हे एक लक्षात ठेवायचं मित्रांनो. या ठिकाणी अजून एक सांगतो, विंग्स ऑफ फायर नावाचं एक पुस्तक लिहिलेलं होतं आपल्या माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी. ठीक आहे, आणि यांचं आहे Wings to Our Hopes. M K. Ranjit Singh यांचं पुस्तक आहे Mountain Mammals of the World. ठीक आहे, लक्ष्मीपुरी या लेखकांचं पुस्तक आहे सॉलोविंग the sun. Ramchandra Guha यांचं पुस्तक आहे Speaking with Nature, the Origin of the Indian Environmentalism. Najma Heptulla यांचं पुस्तक आहे In Pursuit of Democracy Beyond Party Line. Sharmishtha Mukherjee, आता या शर्मिष्ठा मुखर्जी कोण आहे? पुस्तक बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल. पुस्तकाचं नाव आहे Pranab My Father a Daughter Remembers. ठीक आहे, तर या आहेत प्रणव मुखर्जी यांच्या कन्या, जे आपल्या माजी राष्ट्रपती होते प्रणव मुखर्जी यांची कन्या, यांचं पुस्तक आहे, त्यामुळे हे पण पुस्तक महत्वाचं आहे. दुसरं पुस्तक आहे अमित शहा, जे आपल्या देशाचे केंद्रीय गृहमंत्री आहे, the emergency diaries.
असं यांचं पुस्तक आहे. Kulbhushan Kumar, Hearts and Heroes, Hearts and Heroes Life That Shaped Us, sorry, ठीक आहे. आणि एस जयशंकर, परराष्ट्र व्यवहार मंत्री, व्हाय भारत मॅटर्स, हे खूप महत्वाचे पुस्तक आहे. हा चार्ट खूप महत्वाचा आहे, त्यामुळे हा लक्षात ठेवा, टॉप 10. चला पुढे बघा, प्रश्न क्रमांक 12, कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्री ज्यांनी राज्यातील सर्व शिक्षकांसाठी कॅशलेस वैद्यकीय उपचारांची घोषणा केली आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे उत्तर प्रदेश, म्हणजेच योगी आदित्यनाथ यांनी ही घोषणा केलेली आहे. प्रश्न क्रमांक 13, दरवर्षी राष्ट्रीय वन शहीद दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी, 11 सप्टेंबर. एकदा सप्टेंबर महिन्यातल्या दिनविशेषावर नजर मारून घेऊ. बघा, सप्टेंबर मधील महत्वाचे दिनविशेष. 2 सप्टेंबर जागतिक नारळ दिन, 3 सप्टेंबर स्काय स्क्रॅपर डे म्हणजे गगनचुंबी इमारत दिवस, 4 सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, 5 सप्टेंबर शिक्षक दिन, 7 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिन, 10 सप्टेंबर जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिन आणि आत्ताच जे बघितलं आपण 11 सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिन किंवा दिवस, 12 सप्टेंबर जागतिक प्राथमोपचार दिन, 14 सप्टेंबर राष्ट्रीय हिंदी दिवस, 15 सप्टेंबर अभियंता दिन म्हणजेच इंजिनियर्स डे, 16 सप्टेंबर जागतिक ओझोन दिन, 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन, 21 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिन, 25 सप्टेंबर जागतिक फुफ्फुस दिन आणि 27 सप्टेंबर जागतिक पर्यटन दिन. तर हे दिन एकदा लक्षात ठेवा, सप्टेंबर महिन्यातले विशेष दिनविशेष विशेष आहेत. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवा. चला पुढे, हा खूप लेटेस्ट आणि चांगला आणि महत्वाचा मुद्दा आहे. प्रश्न क्रमांक 14, नेपाळमधील सोशल मीडिया बंदी, बेरोजगारी या कारणांमुळे कोणत्या जनरेशनने आंदोलन केले? तर याचं उत्तर आहे अर्थातच ऑप्शन सी, जनरेशन झेड. आता ही जनरेशन कोणत्या काळातली आहे? ज्यांचा जन्म 1997 ते 2012च्या दरम्यान झालेला आहे. बऱ्याचदा जेन झी जेन झी म्हटलं जातं, ते नेमकं काय आहे आणि वेगवेगळ्या कॅटेगरी किंवा वेगवेगळ्या जनरेशन कोणत्या आहेत ते आपण एकदा या माध्यमातून बघून घेऊया. बघा, the greatest generation 1901 ते 1927 दरम्यान ज्या लोकांचा जन्म झाला त्या जनरेशनला the greatest generation म्हणतात. तर 1928 ते 45 दरम्यान the silent generation, ठीक आहे. 46 ते 64 दरम्यान जन्मलेले बेबी मुव्हर्स, सॉरी बुमर्स. त्यानंतर मग 65 ते 80 जनरेशन एक्स, 81 ते 96 जनरेशन वाय आणि 97 ते 12 जनरेशन झेड. ठीक आहे, 97 ते 2012 मध्ये ज्या लोकांचा जन्म झाला त्यांना जनरेशन झेड किंवा जेन झी म्हणतात. ठीक आहे, आता प्रत्येकानं कमेंटमध्ये सांगायचंय की तुम्ही कोणकोणत्या जनरेशनचे आहे. जवळपास तर झेड आणि वाय चेच आपण असणार आहात. आता 2013 ते 24च्या दरम्यान जन्म झालेल्या लोकांना जनरेशन अल्फा म्हणतात, तर जनरेशन बीटा आहे 2025 ते 39, म्हणजे इथून पुढची खतरनाक आहे अजून. ठीक आहे, असो, त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. तर नेपाळमध्ये ही गोष्ट झालेली आहे. बघा नेपाळमध्ये काय घडलंय, तर नेपाळमध्ये उठाव झाला 2025 मध्ये. कधी झाला? सप्टेंबर 2025, मुख्यतः 7-8 सप्टेंबरला. कारण काय होतं? सोशल मीडियावरची बंदी आणि भ्रष्टाचार विरोधात तरुणांचं आंदोलन, है की नाही. परिणाम काय झाला? पंतप्रधान KP Sharma Oli आणि राष्ट्रपती रामचंद्र पौडेल यांनी राजीनामा दिला. ठीक आहे, हा एवढा भयानक उठाव होता, हे आपण सगळ्यांना माहीतच असेल. किंवा याच्यावर आपण हे सगळे जे आपल्या आजूबाजूचे देश आहे, नेपाळ, म्यानमार, पाकिस्तान, श्रीलंका, त्यानंतर बांगलादेश, या सगळ्यांमध्ये असं घडलेलं आहे आणि ह्या मागच्या 2-3 वर्षात घडलं. याच्यावर एक नजर टाकून याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ सुद्धा आपण बनवू लवकरच. ठीक आहे, बघा बांगलादेशमध्ये मागच्याच वर्षी उठाव झाला. इथल्या ज्या तत्कालीन म्हणजे आताच्या माजी पंतप्रधान आहे ते आपल्याकडंच त्यांनी हे घेतलेलं आहे, काय म्हणतात, आश्रय घेतलेला आहे. ठीक आहे, तर बांगलादेश उठाव 2024 कधी झाला? 5 ऑगस्ट 2024 ला. ठीक आहे, उठावाचं कारण काय होतं? कोटा प्रणाली सुधारणा आणि शेख हसीना. बघा शेख हसीना सरकारच्या अत्याचारी धोरणाविरोधात विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं. इकडे जेन झी, इकडे विद्यार्थी, म्हणजे जवळपास तरुण लोकांनी सरकारच्या सरकार उलथवून टाकले. याचा काय परिणाम झाला? शेख हसीना यांना पंतप्रधान पदावरून राजीनामा देऊन भारतात त्या पळून आल्या. ठीक आहे, त्यानंतर मोहम्मद युनुस यांचं अंतरिम सरकार, म्हणजे जिथं कोणाचं सरकार नाही तर कोणाला तरी आपण सरकारमध्ये बसवायचं असं, तर त्यांना अंतरिम सरकार की दुसरं नवीन सरकार जे स्थिर सरकार येईपर्यंत मोहम्मद युनुस हे राष्ट्रपती सॉरी पंतप्रधान त्या देशाचे असतील असं ठरलं. ठीक आहे, श्रीलंका उठाव 2022, 9 जुलै 2022 ला किंवा जुलै महिन्यामध्ये 2022 ला श्रीलंकेत सुद्धा असाच उठाव झाला. उठावाचं कारण होतं आर्थिक संकट, महागाई आणि सरकारच्या निष्फळ धोरणाविरुद्ध अगरलाया आंदोलन. ठीक आहे, याचा पण परिणाम काय झाला? राष्ट्रपती गोटाबाया राजपक्षे यांना राजीनामा देऊन देश सोडावा लागला आणि रानिल विक्रमसिंघे यांनी कार्यभार स्वीकारला. ठीक आहे, बघा, आणखी एक आपल्या जवळचा आपला सगळ्यात प्रिय देश म्हणजेच पाकिस्तान है ना. सॉरी, असायलेंट झाला, अप्रिय म्हणायचं होतं पण प्रिय म्हणून गेलो. ठीक आहे. तर उठाव झाला 10 एप्रिल 2022 ला. उठावाचं कारण होतं राजकीय संकट आणि लष्कराचा दबाव. परिणाम काय झाला? इम्रान खान जे पंतप्रधान होते यांचा राजीनामा झाला आणि शहबाज शरीफ हे तिथले पंतप्रधान झाले. अफगाणिस्तानात सुद्धा 2021 ला उठाव झाला. ठीक आहे, आपल्या शेजारचा देश. 15 ऑगस्ट 2021 लाच हा उठाव झाला. आपला भारताचा स्वातंत्र्य दिन होता त्या दिवशी. उठावाचं कारण काय होतं? अमेरिकेचं लष्कर यांनी माघार घेतली त्या देशात. अमेरिकेनं लष्कर ठेवलेलं होतं, त्याच्यामुळे तिथं कोणी त्यांचं सरकार व्यवस्थित चालू होतं. लष्करानं माघार घेत नाही ते लगेच तालिबानना अफगाणिस्तान ताब्यात घेतला. परिणाम काय झाला? राष्ट्रपती अशरफ घानी यांना देश सोडून पळून जावं लागलं आणि तालिबाननं सत्ता ताब्यात घेतली. आणि आणखी एक आपला शेजारचा देश म्यानमार किंवा ब्रह्मदेश किंवा बर्मा या ठिकाणी सुद्धा 2021 मध्ये उठाव झाला 1 फेब्रुवारी 2021 ला. याचं कारण होतं लष्करी उठाव हा होता. सत्ताधारी पक्षाच्या निवडणूक विजयाच्या विरोधात हा उठाव झाला. ठीक आहे, म्यानमार मध्ये झाला, आपल्या देशात झाला असं समजू नका. आपल्या देशात अजून व्हायचा बाकी आहे, होईल ना होईल ती पुढची गोष्ट. तर परिणाम काय झाला? आंग सान सू की व विन मिंट यांची अटक झाली आणि या ठिकाणी लष्करी शासन सुरू झालं. ठीक आहे, म्हणजे पंतप्रधान राष्ट्रपती यांना अटक झाली आणि लष्कराचं शासन या ठिकाणी सुरू झालं. तर हे एवढे उठाव आपल्या आजूबाजूला घडले. चला 15वा प्रश्न बघूया. राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार 2025 साठी किती विजेत्यांची घोषणा करण्यात आली? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी 45. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खरं तर खूप मोठा झालाय, त्यामुळे इथेच थांबूया. भेटूया उद्याच्या व्हिडिओत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you so much.